तर माझा इथं स्वयंपाक झालेला आहे बघा. इथं बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे मी आणि उडदाची डाळ केलेली आहे आज. तर सुट्टी होती आज, काय डब्यांचं एवढं टेन्शन नव्हतं, त्याच्यामुळं साधा स्वयंपाक बनवला आहे, उडदाची डाळ आणि बाजरीची भाकरी. आणि दूध तापत ठेवलं आहे, दूध तापस बाकीचं काम आवरून जाईल. याला पोळी टाकली का गं?
मम्मी, मेडिकल किती वाजेपर्यंत चालू राहतं?
दिवसभर.
संध्याकाळी.
दिवसभर, संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत.
संध्याकाळी.
का बरं?
आपण असं म्हणतो, आपण जर समजा मेडिकल केलं तर आपण काय रात्रभर जागा राहायचं का? म्हणजे असं कवर जागा राहायचं?
मेडिकल आणि डॉक्टरची अशी सुविधा आहे का ती 24 तासासाठी उपलब्ध राहते.
म्हणजे रात्रभर चालू राहते तरी काहीच अडचण नाही.
चालू नाही ठेवती, पण आपण जर फोन केला तर मग उघडी ते बुवा असं.
असंच म्हणते मी, असंच विचारलं तुला.
त्याच्यावर लिहिलेलं राहत पण 24 तास सुविधा.
मेडिकल बनेले म्हणून विचारलं.
मेडिकलवर राहत ना, दवाखान्यावर पण राहत.
अगं, आमचं ना परदेशी डॉक्टरचं मेडिकल आहे ना, ते रात्री 11 वाजेपर्यंत चालू राहतं. म्हणून विचारलं.
स्वयंपाक झालाय. आज रविवार असल्यामुळं काय पटपट सगळं काम आवरलं, म्हणजे पटपट पण नाही म्हणता येणार, 10 वाजले आता. तर त्याच्यामुळं सगळं काम आवरून घेतलंय आणि इथं रातचं उठलंय. तर दूध तापलं की मग जेवण करायचं आणि आज जायचंय वालाचे शेंडे खुडायला. तापलं तर अर्धा झाकण ठेवी ते, म्हणजे कसं खराब नको व्हायला. घे जेवायला चल. हा थांब ना.
हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा आणि हसत हसत आपले व्हिडिओ बघा. तर ए इकून सुरुवात करायची इकून. आज चाललोय आम्ही शेंडे खुडायला वालाचे. तर कालच वालाचा खुडा झाला, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर मी अंदाजे सांगितलं होतं की 15-15.5 किलो निघल. तर पहिला खुडा आपला 20 किलोचा निघाला आहे. दीदी इकून सुरुवात करू ना. तर आज दीदी मीच आहे, दोघीची आम्ही शेंडे खुडायला. तर बघू आता दिवसभरात होते की नाही होते, कारण पावसाचं तर वातावरण आहे आज. आणि उदाईवर पण भरपूर आहे. मका बघा केवढी झालेली, पूर्ण इथपर्यंत लागत अशी.
मला दाखवायचं नाही आता.
चला मग करतो शेंडे खुडायला सुरुवात. सगट सगट गल्ल्या घेते का? सगट नाही, दोन्ही साठी शेंडे खुडतले सगट घेऊन.
नाही नाही, इकड ना आता खुडता नाही आहे म्हणून
तर चालू झालं आमचं शेंडे खुडायचं काम.
कधी काही निघत.
तर चालू झालं आमचं शेंडे खुडायचं काम आणि तिची अर्धी गल्ली पण गेलेली आहे आणि अजून मी इथं या कडालाच आहे. तर तिचं चालू झालं आहे गागाट. तू फक्त व्हिडिओज काढीत बसती, पटपट काम करीत नाही. तर मी काय तुला काढू लागणार आहे नेहमीप्रमाणे. तिचं चालू झाली आता बडबड, कारण प्रत्येक वेळा ती काम करायला सुरुवात केली की अगोदर बडबडच करून घेते की मी तुला तुझं वाट्याचं काम करू लागणार नाही, जास्तीचं काम वाटून घ्यायचं. आता सेपरेट गल्ली घेतलेली आहे, आम्ही दोघं जर असलो तर आम्ही जोडीत गल्ल्या घेतो आणि तिने आज सेपरेट गल्ली घेतलेली बघा. तर चालू आहे तिचं वालं, तिची निम्मी गल्ली गेली. चला तर आता मी पण घेते माझी अर्धी गल्ली काढून. तर काल काय शेंगा खुडल्याचा व्हिडिओ काढला नाही मी, कारण पाऊस खूप चालू होता. म्हणून आता पुढचा अजून भरपूर पुढे आपल्या एखाद्या खुड्याचा काढू. तर याची एवढीच कामगिरी खूप राहते दररोज उठून शेंडे खुडायचे.
हां मग. तर फायनली आमचे शेंडे खुडायचे झालेले आणि एक शेवटचीच गल्ली बाकी आहे. आता एवढी एवढी गल्ली झाली की मग झाले. तर 11 वाजता सुरुवात करेल होती आणि वाजलेला आहे आता कंप्लीट 1 वाजून 5 मिनटं झालेले आहे. तर आम्ही टार्गेटच ठेवलं दोघींनी की 2 तासामध्ये पूर्ण शेंडे खुडून घ्यायचे. तर पूर्ण आमचे 2 तासामध्ये शेंडे खुडून झालेली आणि ही गल्ली फक्त आमचे 4 ते 5 मिनटात, म्हणजे 1 वाजून 10 मिनिटांनी पूर्ण आमचे शेंडे खुडून झालेले आहे. शेवटचीच गल्ली आहे आता ही. आणि आता घरी जाऊन परत आपलं डेली रुटीन. तर घरी जाऊन अजून दळण करायचं आहे आणि आज दिवसाची लाईट आहे आमच्याकडं, शेवटचाच दिवस आहे आज लाईटीचा. तर दळण करून दळायला द्यायचं आहे, तर त्याच्यामुळे चाललंय पटापटा खुडायचं काम. आणि आता खुडले नाही हे शेंडे, परत तिसऱ्या ते चौथ्या दिवशी ना परत शेंडे खुडायला येतील आता. म्हणजे याची एवढीच काही कामगिरी खूप बोगस आहे याचीवाली, कारण सारखे शेंडे खुडायला लागत्या. दुसरं काही काम नाही राहत एवढं. औषधं आपण 2 दिवसांनी मिळून मारू शकतो, पण शेंडे खुडायचे म्हटल्यावर लय अवघड होऊन जातं. भरपूर फळ आहे यावर्षी. आणि आपण म्हणतो ना जसं पेरलं तसं उगवतं, तर यावेळेस आहे ना बी आपण बदलेले त्याच्यामुळं शेंगा भरपूर आहे, त्याच्यामुळं गेलंय थोडंफार तर काही वाटत नाही एवढं. किती शेंडे खुडले तरी मागं शेंडे शिल्लक राहते. एवढे शेंडे खुडले तरी मागं शेंडे शिल्लक राहते.
आणि आता आम्ही वालाचे शेंडे खोडून चाललो होतो घरी, कारण तिचा पण क्लासचा टाईम झाला होता, त्याच्यामुळे ती पण चालली पटपट पुढं, कारण 3 वाजता क्लास असतो आणि घरी यायला आम्हाला 1:15 वाजला होता.
येऊ दे ना, एवढी पटापटा चालली काय?
तर त्याच्यामुळं म्हटलं चल पटपट मग, कारण आवरलं पण पाहिजे 1-1.5 तासामध्ये घरी येऊन जेवण करायचं. आणि त्याच्यानंतर मग मी इथं घरी आल्यावरती दळण केलं आणि दादाकडं दळायला दिलं, कारण आजचे दिवस लाईट गेला. तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.